नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण फ्री शिवण क्लासमध्ये पंचकोनी गळ्याला कॅनव्हास टाकून फिनिशिंग फिनिशिंग देणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील आणि हाच व्हिडिओ बघून तुम्हाला कोणताही गळा आला तर तुम्ही फिनिशिंगसहित तयार करू शकता. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
हा आता पंचकोनी गळा आहे. हा पंचकोनीला पण असे राऊंडमध्ये पंचकोनी आहे. हा दोन प्रकार येतात पंचकोनीमध्ये, एक स्ट्रेट येतो आणि एक असा राऊंडमध्ये. हा तर हा राऊंडमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला इथं कॅनव्हास टाकायचे. तर हे अस्तर आहे आणि हा मेन कपडा आहे. तर अस्तरवर आपण हे गळ्याचं मार्किंग केलेलं आहे, म्हणजे गळा आखून घेतलेला आहे हा पानगळा, आणि त्यावरूनच मेन कपडा तसाच जसा हा अस्तरचा जो आहे तो याच्यावर ठेवून हा गळा कट करून घेतलेला आहे मेन कपड्याचा पण. आता आपल्याला याच्यासारखंच आपल्याला कॅनव्हास कट करून घ्यायचे. तर कॅनव्हास असं दुमडं करायचं, असं दुमडं करायचं आणि त्यावरती हे अस्तर ठेवायचं, म्हणजे अस्तरवरती जो आपण गळा काढलेला आहे ना तो ठेवायचा. आता हे बघा, इथं कॅनव्हास वाया जाते म्हणून थोडंसं आहे ना ॲडजस्ट करून घ्यायचा हा कॅनव्हास पेपर, जेवढा लागतोय तेवढाच वापरायचा. मला मार्कर द्या ना.
माझं देऊ का मोठा आहे?
हो द्या. हे बघा, असा गळा हा सेट करायचा. तुमचा गळा कोणताही असू द्या, खाली पण जास्त ठेवायची गरज नाहीये या बाजूला, फक्त एक इंच जास्त असलं पाहिजे खालच्या बाजूला.
फक्त गळ्यापुरतच आपण घेऊ.
हो, फक्त गळ्याच्या एक एक ते दीड इंच जास्त फक्त असं, हे असं आतमध्ये.
आतमध्ये शिलाईला यायला पाहिजे.
हा हा गळा जसा आहे ना तसा आखून घ्यायचा. तुमचा गळा कोणताही असू द्या, कोणताही आकार असू द्या गळ्याचा. आता हा भाग काढून घ्यायचा आणि त्यानंतर दीड इंच टेप, हे बघा दीड दीड इंचाचं मार्किंग करायचं सगळीकडे, हे असं इथे म्हणजे टोक आलेला आहे तिथं पण असं घ्यायचं. आपल्याला म्हणजे हा एवढाच भाग पाहिजे कॅनव्हासचा. आता तो व्यवस्थित कट करून घ्यायचा.
पुरण लावायचं असतं का?
नाही, ते फिनिशिंग येते त्याची बस. ड्रेसला नाही का गळा एकदम फिनिश होतो.
घ्या ते बाजूला. आता इथं टाचणी पिन वगैरे लावून आहे ना आतला गळा कट करून घ्यायचा. हा कॅनव्हास वरती पण आपला गळा कट झाला. आता काय करायचं, मेन कपडा खाली ठेवायचा, टाचण्या किंवा पिना द्या ना मला. मेन कपडा खाली ठेवायचा आहे, त्यावरती आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे.
हा सरळ घेतलेला आहे.
हो, सरळ घ्यायचा. त्यावरती हा अस्तर ठेवायचा, गळा व्यवस्थित सेट करायचा असा, आणि त्यावरती कॅनव्हासचा गळा. इथं टाचणी आणि पिना लावून घ्यायच्या. हे खालचा पण कपडा आहे का बरोबर बघायचा बरं का, म्हणजे तिन्ही भाग व्यवस्थित आहेत का बघायचा, नाहीतर खालचा खाली सरकू शकतो असं नाही का. एवढं झाल्यानंतर असं व्यवस्थित पाव इंचाची अशी मार्किंग करून घ्यायची. मार्किंग केली की आकार पण आपल्याला म्हणजे असं व्यवस्थित आखून घेता येतात.
आणि यावरूनच अशी टीप मारून घ्यायची.
टीप मारायची.
कर ना चालू.
आता इथे कोण
वेळोवेळी बघायचं ते आहेत का तिन्ही पण
अच्छे से.
ताई आहेत ग.
भाग.
हम्म हम्म हम्म.
ताई
रिंकल्स पडतील नाही तर त्याला सरकलं तर.
रिंकल्स किंवा मग असं एखादा भाग खा म्हणजे नाही का सर सरकला जातो.
का काका आहे. खाली वर
आणि इथं जिथं कोण आहे ना तिथं अशी मशीनची सुई जी आहे ती अशी रुतवून ठेवायची.
दुसऱ्या दुसऱ्या गल्लीत गेले.
फिर कपडा हिलाने का.
आणि हा आणि परत असं थोडंसं हे करून मग हे फिरवायचं म्हणजे भाग.
म्हणजे ते सरकत नाही खालचा कपडा.
प्राजक्ता कुठे गेली?
थांब.
ती कटोरीची टक्स मारती ना, त्याला पण सुई आतमध्ये ठेवायची आणि मग कपडा हलवायचा.
हे बघा जिथं जिथं कोण आहेत ना तिथं सुई अशी रुतलेलीच हवी.
कपडो.
त्याला पण सुई आतमध्ये ठेवायची आणि मग कपडा हलवायचा.
हे बघा जिथं जिथं कोण आहेत ना तिथं सुई अशी रुतलेलीच हवी
कपडो.
आणि मग कपडा फिरवून घ्यायचा.
उसको बाहर जाने का.
नाही, त्याला सोडून येतो. नाही थांबा. ए, मशीन पण चालू.
आता मागच्या बाजूने पण म्हणजे कुठं कपडा हललेला नाहीये बघा, तुम्ही बघू शकता.
हम्म.
बघा नाही, पोज करा पोज. ठीक आहे, आता ह्या पिना काढून घ्यायच्या.
अभी कोने में कट मार दो.
हा पिना ठेवा. आणि आता असे नॉचेस मारायचे.
दो धीरे आ, नहीं तो पूरा कपड़ा कटता है.
मैंने इसलिए मारे ही नहीं, बोले कब पूरा कट हो जाएगा.
आणि इथं जे आहे ते असे थोडे थोडे मारायचे,
हल्का हल्का.
म्हणजे ते शिलाईची जी शिलाई आहे ना त्यावर गेलं नाही पाहिजे बरं का, बिलकुल
वो किधर गए वो दीदी? तेरी भाषा वाली को बोला. समझा क्या? अभी ऐसे ही करना है, सिर्फ ये ऊपर कैनवस लगाया कुछ नहीं, ऐसे ही गले को टीप मारनी और वो अभी पलटी मारेंगे उसको.
शिलाईवर गेलं. हा ही शिलाई जी आहे त्यावर अजिबात म्हणजे टच झालं नाही पाहिजे.
अभी नाम नहीं मालूम ना.
आणि आता बघा असं फक्त असं पलटी करायचं.
हाँ दे, अब उसको पलटी मारने का,
इथं दाखवू बाळा.
दाब टीप मार के लेने की पूरी.
असं थोडं व्यवस्थित करून घ्यायचा गळा. पॉज कर चल.
चालू. मॅडम, बिना अस्तरचं जेव्हा आपण शिवू ब्लाऊज तेव्हा
कॅनव्हासचं जसं आखून काढलं ना, म्हणजे गळ्याच्या आकाराचं आणि त्यापेक्षा दीड इंच जास्त, त्याच पद्धतीने थांब थांब,
जावाई बनवला. हसते तरी अशी कशी ते बघितले मी
अख्खी दुनिया बघेल मग तुला.
वर टाका एफ बी वर.
काल तुम्हाला सबस्क्राईब केलं ना.
हा.
हे पलटी करताना इथं चून येते का?
चून नाही येत. चून कुठे आलेली?
हे बघ ना.
थोडस
हे
थोडं गोळा झालं
गोळा झाल्यासारखं वाटतं ते
मग हे काय, हे असं साफ करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित थोडंसं, नाही का? हे काय असं प्लेन केलं की काय फिनिशिंग येते ना.
फिनिशिंग करायचे. हा, नाखून नाखून से फिनिशिंग करतो.
हा हा, नख मारायचा असा.
ओके. आणि आता हे झालं अस्तरचं. आणि जेव्हा बिना अस्तरचं जेव्हा आपण शिवू तेव्हा कसं कॅनव्हास लावणार?
नाखूनचं फिनिशिंग केलं ना आता. आता बघा, हे अस्तर आहे आणि मेन कपडा आहे, त्यामध्ये आपण हा कॅनव्हास जसा मोजून टाकला ना दीड इंचाचा, म्हणजे गळ्याच्या आकाराचा घ्यायचा आणि एक्स्ट्रा दीड इंच हा कसा काढला आपण कॅनव्हासचा कपडा कॅनव्हास, त्याच पद्धतीने अजून अस्तरचा कपडा घ्यायचा आणि तो असा जसा आपण आता जोडला तसा जोडायचा आणि पलटी करायचा.
हम्म. हो.
एवढाच फरक आहे, बाकी काही नाही. आता बघा, हे असं व्यवस्थित नखानी एकसारखं करू नये ना, टीप मारून घ्यायची साईडला एक, म्हणजे अगदी कडेने एक टीप मारायची.
अच्छा, बॉर्डरवर पण
बरोबर,
म्हणजे ते होते प्लेन.
कारण आपल्याला त्याच्या पाव इंच सोडून अजून एक टीप मारून घ्यायची फिनिशिंगसाठी.
चुना पडलेल्या पण ते प्लेन.
इथं ह्याच्या साईडला अजून एक शिलाई येईल, डबल शिलाई.
हो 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 हो, मारायची म्हणजे फिनिशिंग छान येईल.
ओके. बताया ना, सेम किनारे से एक टिक मार देना.
नाही आले, नाही आले, ते इथून दूर.
बस.
नंतर कशी वाटत?
हे बघा, इथं कसं असं म्हणजे थोडंसं जर प्रेस केलं ना तर होतंय ते, गुढी बिडी काय येत नाही.
हा. हो हो, चुनी वगैरे येत नाही.
हा, नाही, गुढी गुढी चुनी काही म्हणा.
दोन्ही पण दोन्ही.
<laughs> प्लेट्स.
त्यांच्याकडे कस्टमर आहे.
हा एवढा कुठला धागा जमा झाला?
हम्म, इथे एक्स्ट्रा वाढलं. पॉज कर मग. थांब, नको करू आता.
दाब उचलायचा आणि मगच फिरवायचा कपडा. कपडा पहिला प्लेन करून घ्यायचा असा व्यवस्थित आणि मगच टीप आली पाहिजे, तरच फिनिशिंग येणार, नाहीतर अशा प्लेट्स येतील. आता
जास्त दिसणार नाहीत का तिथं?
छान वाटतात, छान वाटतात.
छान वाटतंय ते.
फिनिशिंग दिसते.
एकसारखी एकसारखी आल्या पाहिजे. हे बघा ना, अशा पाव इंचाचे धरायचं अंतर आणि एकसारखे येऊ द्यायचं.
अजून एक मारलं तरी सुंदर दिसते.
आपले नाही येत एकसारखे, वाकडे वाकडे.
तुंबून तुंबून मारायचं.
हम्म. परत उजवा उजवा.
पण दोन तरी मारायच्याच आणि त्यानंतर हेमिंग करायची ते उरलेल्या कपड्याला.
हम्म.
हे बघा, झाला गळा तयार.
छान पण दिसतंय.
कसं वाटतंय?
सुंदर.
छान
वैष्णवी खुश मम्मा.
हो ना.
हम्म.
हा, आता बघा काय करायचं, इथं असं हे मुंड्याला वगैरे अस्तर जोडून घ्यायचं सगळे सगळ्या बाजूने, हा चारी बाजूने, इथं खाली पण. आणि हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि नॉर्मल ब्लाऊज सारखं टक्स घ्यायचे आणि कमरेची पट्टी लावायची. झालं.
ह्याला पण कमरेची पट्टी.
हो, इथे खाली फिनिशिंग नको का?
हो हो
कमरेची पट्टी लावावीच लागते ना सगळ्यालाच.
सगळ्यालाच येते ना.
हो, खाली फिनिशिंग कसं होणार ना.
सगळ्यालाच येते. हो हो.
हम्म हम्म.
अशा प्रकारे इथे आपण पंचकोनी गळा कॅनव्हास टाकून अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप सर्वांचे आभार.